नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील कापसाच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा, अकोट येथे कापूस बाजारभाव live. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट या ठिकाणचे आजचे कापूस बाजार बघा. सर्वोच्च क्वालिटी कापूस गेलेला आहे 8170 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, अकोट येथेच सुपर क्वालिटी कापूस 8195 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील पावती आहे अकोट या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 8255 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, अकोट येथे सुपर क्वालिटी कापूस 8255 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील पावती आहे अकोट येथे सुपर क्वालिटी कापूस 8180 रुपये क्विंटल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळाला हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा.